हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मी आज बनवणार पालक पुरी कशा प्रकारे करणार आहे ते चला तर आज मी दाखवणार आहे, अगदी साधी सोपी. चला तर मग पहिला मी पालक घेतलेला आहे. हे बघा, अगदी हिरवगार ताजं ताजं आणलेलं आहे भाजी मंडईमधनं, अगदी हिरवगार आहे, स्वच्छ चांगलं. चला तर मग आता ह्याला निवडून घेते मी पालकला. निवडून घेतल्यानंतर स्वच्छ आता मी धुवून घेते पालकला, स्वच्छ चांगलं धुवून घ्या. मग चला तर आता मी लसूण आलं मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. निवडून घेतलेला आहे लसूण आणि आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता तीन चार मिरच्याचे तुकडा घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून घालून आता मी मिक्सरला लावणार आहे स्वच्छ. आणि जिरं एक चमचा चवीनुसार, मीठ चवीनुसार, थोडं पाणी पण घालावून घालून घ्यावे. आणि पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, थोडं आता चण्याचं पीठ पण घालून घ्यावं, म्हणजे बेसन पीठ. आणि आता मिक्सरला लावलेलं आहे मी. थोडं पाणी घातल्यानंतर कसं मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरतंय. हे बघा, माझं पालक बारीक झालेला आहे मिक्सरमध्ये, एक जीव झालेला आहे. आता मी ग गव्हाच्या पिठात बेसनच्या पिठात घालून घ्यायला लागलो आहे आणि ओवा घालत आहे, थोडं मीठ. आता ह्याला चांगलं मळून घेतो. अगदी साधं सोपं आहे. छानपैकी एक जीव करून घ्या. थोडं थोडं पाणी लागलं तर घ्या, जास्त घ्यायचं नाही. पालकमध्ये म्हणजे पाणी आहे सुटतंय ते. आणि थोडं मी पालक पालक ठेवलं होतं बारीक चिरून, ते थोडं वरणं घालायला लाग लावलंय, घालून घ्यायचं वरणं, म्हणजे दिसायला पुरी छान दिसते पालक पुरी. आणि आता मळून झालेलं आहे आणि थोडं वरती मी तेल सोडून घ्यायला लागलोय. तेल सोडल्यानंतर पीठ बघा कशा प्रकारे छोटं जरासंच मी मळून घेतलेलं आहे. जितकं माणसं आहे घरात तेवढं मी हिशोबाने केलेलं आहे अशा प्रकारे. आणि पालक पुऱ्या बघा अगदी साधं सोपं मळून झालेलं आहे. आता मी गोळे करायला घेते आणि गोळे करायला घेते अगदी छान. हे बघा, चांगलं मळून झालेलं आहे, सॉफ्ट वगैरे मस्तपैकी.
चला तर आता मी गोळे करून घेते आणि गोळे करून झालेला आहे माझ्या अशा प्रकारे. हे बघा, पालकपुरी अगदी झटपट साधी सोपी. आता मी लाटायला घेते. चला तर मग आता लाटून घेते मी. आता हे बघा, थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि बिगर पिठाचे मी लाटून घेत आहे अशा प्रकारे. म्हणजे लाटताना मी पीठ लावत नाही आहे, किंवा तुम्ही लावू पण शकताय तुम्हाला लागत असेल तर, किंवा चिटकत असलं तर लावू शकताय. चला तर मग आता कढईमध्ये तेल घालून घेते आणि आता तेल गरम झालेलं आहे आणि तुम्हाला जितकं तेल लागते चार पाच चमचे तुम्ही घालू शकताय. आता मी पुरी तळून घेते. तळून घ्यायचं. अगदी साधं सोपं आहे पालकपुरी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि काही अवघड नाही आहे. तुम्हाला मी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे आणि घरचाच मसाला आहे, इतरही काही मी हे केलेलं नाही आहे. अगदी साधी सोपं बनवलेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि काय कमेंटमध्ये काय तुम्हाला काय वेगळं वाटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कसं वाटलं ते पण मला नक्की सांगा. बघा पालकपुरी माझ्या कशा प्रकारे झालेलं आहे, अगदी छान टेस्टी मस्तपैकी झालेलं आहे. आणि शक्यतो तेल लावून केला तर मग तेलात कसं पीठ दिसून येत नाही आणि काळं पण तेल दिसत नाही, त्याच्यामुळं तेलातच जास्त करून तुम्ही लाटून घ्या, म्हणजे तेल खराब होत नाही, म्हणजे त्याचं पावडर आणि काळं होत नाही तेल. बघा कशा प्रकारे मी हे केलेलं आहे, अगदी छानपैकी तेल पण माझं सॉ हे आहे आणि तळून पण छान झालेलं आहे माझं, अगदी साधं सोपं. हे बघा, आणि जितकं पाच ते चार चार चमचे तुम्ही तेल घालू शकताय जितकं तुम्हाला लागतंय. आणि पालकपुरी कसं भाजून निघत आहे बघा, छान सॉफ्ट छानपैकी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. पालकपुरी अगदी झटपट चविष्ट, चहासोबत, सकाळच्या नाश्त्यासोबत आणि मुलांना टिफिनला पण तुम्ही नक्की देऊ शकताय. पोरं भाजी वगैरे खायला बघत नाही, पालक मेथी, तर तुम्ही त्यांना मुलांना असं पुऱ्या वगैरे धपाटं थालीपीठ वगैरे तुम्ही बनवून त्यांना देऊ शकताय. पराठा अगदी साधं सोपं. बघा मी पुऱ्या माझं झटपट झालेलं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर अगदी टेस्टी आणि पालक पुऱ्या माझ्या तयार झालेल्या आहे आणि त्याच्या दहीसोबत टमॅटो सॉससोबत तुम्ही खाऊ शकताय किंवा चटणीसोबत झटपट. चला तर झालेलं आहे माझं पालकपुरी. तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा कसं वाटलं. बाय.